तांबरवाडी येथे श्री गुरु लालगीर महाराज महिला मंडळी, रिपीट, तांबरवाडी येथे श्री गुरु लालगीर महाराज महिला भजनी मंडळाच्या वतीने गेल्या 10 वर्षापासून विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये योगदान दिले जाते. या मंडळातील महिलांनी एकत्र येऊन भजन, कीर्तन आणि विविध धार्मिक अनुष्ठानांमध्ये भाग घेतला आहे. या महिलांचा विशेष सहभाग म्हणजे पंढरपूर येथील विठोबांच्या गाभाऱ्यात देखील भजन करण्याची संधी मिळाली आहे. नववर्षाच्या प्रथम दिवशी तांबरवाडी गावात श्री गुरु लालगीर महाराज यांच्या मंदिरात महाआरती केली गेली. यावेळी महिलांनी भजन गात, अभंग गवळणी म्हणत, पाऊल खेळत आणि हरिनामाच्या गजरात नववर्षाची सुरुवात केली. गावातील सुखशांती, शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी ग्रामदैवताला साकडे घालून एक भक्तिमय वातावरण तयार केले. यावेळी भजनी मंडळाच्या अध्यक्षा छायाताई बिराजदार, उपाध्यक्षा मंगलाताई बोडके, सुमनताई बोडके, वंदनाताई झरे, जानकाबाई बिराजदार, ललिता बिराजदार, मंगलाबाई सोमवंशे, करुणाबाई बिराजदार, कलुबाई बोकरे, कस्तुराबाई झरे, अनुसया बिराजदार, शिवबाई घोडके, मंगलाबाई बिराजदार, आशा माने तसेच अन्य महिला वारकरी मंडळाच्या सदस्य उपस्थित होत्या. News loknayak, जीवन जाधव, औसा.
आम्ही 10 ते 15 वर्षापासून भजन करत आहोत तांबरवाडीमध्ये, 20 ते 25 महिला. तर 2 वर्ष झालं पंढरपूरचा नंबर आम्हाला आला होता. तिथं आम्ही विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात भजन केलो. पुन्हा खेड्याने जातो या म्हणल्यावर गावात हे करतो 3 वेळेस, आठवड्यातून 3 वाऱ्या, रविवार, सोमवार, गुरुवार आणि एकादश. हां, आम्ही भजन करत वेळेस आम्ही कशाला नडणार नाही. आमच्या महिला पेटी वाजत्याता, तबला वाजत्याता, टाळ्याला एक नंबर आहे त्या, आम्ही कशाला अडून नाही.